पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हदगाव विधानसभेमधील अ, रावणगाव या गावी आलो आहोत. तर आपण आज अ, मतदारांमध्ये कुणाचा वारा आहे आणि नेमकं कुणाची हवा या गावामध्ये आहे याबाबत आपण विचारणा करूया. काका, काय म्हणणं आहे तुमचं, कुणाची हवा आहे?
बाबूराव कदम.
बरं, काय तुमच्या गावामध्ये त्यांनी काही विकास कामं आणली आहेत किंवा को- कोणाचे झाले कामं?
नाही नाही, अगोदर काही सत्तेवरच नव्हते नव्हते.
आवाज जरा मोठा. हां,
अगोदर काय सत्तेवरच नव्हते ना, आता विकास कामं करतील आता निवडून आल्यावर.
बरं, चालू आमदारांनी, विद्यमान जे आमदार आहेत माधवराव पाटील जुगावकर यांनी विकास कामं तुमच्या गावामध्ये किती आणलेत?
काही आणलं नाही.
विकास विकास नाही.
नाही, काही आणलं नाही.
थोडा जोरा जोरात आवाज करा. हां
नाही, काही आणलं नाही, आणायची अपेक्षा नाही द्यायची.
हां, प्रचाराला गावामध्ये दाखल झाली होती का?
नाही आणलं तर नाही.
बरं, काय म्हणे काका, तुमचं काय म्हणणं आहे? जोरात आवाज.
बाबूराव कदम.
कदम साहेबांचं वारं.
कदम साहेब.
बरं, तुमचं काका?
आमचं दोघालाही नाही, आमचा गा- गावचा काही विकास झालेला नाही. आता पुन्हा विचार करील आम्ही आखरीला.
बरं, नेमकं मग तुम्हाला अं, महाविकास आघाडीला मत द्यायचं किंवा महायुतीला द्यायचंय?
नाही, आता ते आपल्याला जे करतो काही म्हणून त्याला द्यायचं.
हां, बरं, ठीक आहे. अजून कुणाचं काय म्हणे ऐकूया आपण इकडे. काका, काय म्हणे, कुणाचं वार आहे तुमच्या इकडे?
आमच्या इकडे बाबूराव कोहळीकर.
बरं, वन साईड बाबुराव कोहळीकर चालू का काय?
नाही, वन साईड चालणार नाही, पण काही तरी बाबूराव कोहळीकराला आमच्या इथे लीड जास्त राहते.
हां, बरं, बाबुराव कोहळीकर प्रचारासाठी आले होते का गावामध्ये?
हो, आले होते ना.
त्यांची विकास कामं आज झाली का गावामध्ये काही?
काही आणखीन काय सध्या नाही, ते सत्तेवर नसल्यामुळे.
बरं,
पण सत्तेवर आल्यावर पाहूत काय होते ते.
अच्छा अच्छा. अ, चालू आमदारांनी अ, काही विकास कामाचा निधी आणला किंवा कोणते कामं झाले काही?
नाही, आणले होते ना काही निधी, दिले असतील, दिले ना.
दुसरीकडे झाली.
बरं बरं बरं, गा या गावामध्ये तुमच्या रावणगावामध्ये वंचित बहुजन आघाडीचे दिलीप आला राठोड हे उभे आहेत.
हं.
त्यानंतर अ, स्वराज्य पक्षाचे देवसरकर सुद्धा उभे आहेत. त्यांचं काही वार?
नाही, वारे आता कसं सांगाय बनणार नाही आताच.
हां, म्हणजे त्यांची काही ओळख वगैरे इकडे गावामध्ये काही निघते?
आहे आहेत ना, ओळख आहेत.
हां, म्हणजे थोडंफार मतदान त्यांना द्यायला असं तर काय?
हं. ओळख नाही नाही जाईल ना थोडंफार.
बरं बरं, काका बोला, काय म्हणे तुमचं? काय म्हणते हवा, काय म्हणते, कुणाची हवा आहे?
हवा सध्या बाबुराव कदमचीच आहे सर.
बरं
पण इथं बाबुराव कदमला लीड राहील, पण वंचित पण इथं भरपूर चालते.
बरं, वंचितचा मॅटर आहे समजा इथे.
हाय हाय.
आणि इथे गावामध्ये मनोज जरांगे फॅक्टर चालेल का?
नाही चालणार, नाही चालणार.
नाही चालणार. इथे लोकसंख्या जवळपास दीड हजाराच्या जवळपास आहे. यामध्ये मराठा समाजाची संख्या किती आहे?
अं, पन्नास टक्केच येते.
पन्नास टक्के.
हो,
मग मनोज जरांगे फॅक्टर चालणार नाही असं कशावर म्हणताय?
कारण बाबुराव कोहळीकर चालणार आहे तिथे.
बरं, ठीक आहे. म्हणजे जनमत एकंदरीत बाबुराव को- कोहळीकर यांच्या वतीने.
कोहळीकर चालणार. हो.
ठीक ठीक, चला. तर अं, गावामध्ये रावणगाव या गावामध्ये आपण अं, जनमत घेत आहोत. काका, काय म्हणणं आहे तुमचं की बा आमदार साहेबांनी विकास निधी कधी आणलाय का काही? ठीक आहे, चला काका बोला.
पुन्हा
आमदार साहेब जुळगावकर हे जास्त हिंडतात नाही हिंडतात, भेटत नाही.
नाही नाही काही विकास नाही आमचा. नाही नाही काय काही एकदाही भेट गावाला भेट दिली नाही पाच वर्षामध्ये.
निवडून आले मात्र भेट दिली नाही.
ग्रामपंचायतला कोणता विकास निधी आलाच नाही आता नाहीच.
नाही नाही कोणताच नाही, कोणताच नाही.
म्हणजे एकंदरीत त्यांचं इकडे दुर्लक्ष होत आहे बिलकुल.
दुर्लक्ष होतं, भेटत नाही गावाला.
हां हां
गावाला रोड नाही, रस्ता नाही दहा वर्षापासून.
अजून कोणत्या समस्या?
काय पाण्याची व्यवस्था नाही, लाईट वगैरे आहे थोडी, लाईट राहते.
हां, लाईट वगैरे व्यवस्थित असते का? बरं, ठीक ठीक. आणि वंचितचं वारं आहे म्हणतात बा, वंचितचा उमेदवार कोण आहे काय माहिती?
वंचितचं का उमेदवाराची का मला माहिती नाही.
हं, काका वंचितचा उमेदवार कोण आहे इथं?
राठोड.
दिलीप आला राठोड.
हा आहे आहे
हां, त्यांचं वारं आहे समजा थोडं आहे. ठीक आहे. ब- म्हणजे इथं अं, बहुजन समाज अं, चांगल्या प्रमाणात आहे का?
आहे चांगल्या प्रमाणात.
म्हणजे त्यांचं थोडंफार वारं आहे समजा.
थोडंफार म्हणण्यापेक्षा द्यायचं शंभर टक्केच वंचित करतात ते.
बरं बरं, वन साईड समजा त्या समाजाचं.
वन साईड. हो.
बंजारा वगैरे समाज आहे का इथं?
नाही.
नाही. ठीक आहे, धन्यवाद. बोला काका, काय म्हणे तुमच्या इथं कुणाचं वार आहे, हवे कुणाचे?
बाबूराव.
बाबूराव. कोणता पक्ष आहे त्यांचा?
शिवसेना.
कोणता गट नेमकं?
शिंदे गट.
शिंदे. बरं, तुमच्या इकडे अं, नेमकं जे विकास कामं झाली आतापर्यंत किंवा ग्रामपंचायतच्या हस्ते राहो किंवा आमदार प्रतिनिधी यांच्या हस्ते राहो, ते कोणते कोणते झाले आतापर्यंत नेमकं?
हे आमच्या गावात केलं नाही. रोड झाली नाही गावात, पाईपलाईन झाली.
हां, बरं, म्हणजे रोड फोडून
पाईपलाईन आम्ही चालूच
हा, रोड
पाईपलाईन केली समजा.
नाही म्हणून आणखी
फोडून पाईपलाईन केली.
हां, आणि त्याची आतापर्यंत पूर्तता झालीच नाही,
नाही नाही,
दुरुस्ती. हा, नळा आली नाहीत, नळा आली
नळ आले नाही किंवा पाणी आलेच नाही.
पाणी आलंच नाही.
नाही अजून गावात.
हां
घरोघरी म्हणले तर काही चाल नाही,
हां,
मनोज जरांगेनं उमेदवार दिला नसल्यामुळे नाविलाजानं करायला लागले बाबूराव कदम.
बरं बरं बरं.
उमेदवार कोणताच चांगला नाही सर.
म्हणजे एकंदरीत हदगाव हिमायतनगर सभेचे आमदार माधवराव पाटील जुळगावकर यांनी आतापर्यंत भेट दिली नाही किंवा कोणता विकास निधी दिला नाही, दुर्लक्ष केलं, यामुळे एकंदरीत इथला सम- बराचसा समाज नाराज आहे असं काय म्हणणं?
हा,
तालुकाच नाराज आहे हो,
हां हां,
आमच्या गावात तर रोड दिलाच नाही त्यानं.
तालुकाच नाराज आहे.
वानखेडे साहेब सुरुवातीला झाला तेव्हापासून रोडच नाही आमच्या इथे, त्यानंच केलता सुरुवातीला.
नाही,
बरं बरं. काय म्हणे, कोण नाराज आहेत?
त्यानं कधी भेट त्यानं कधी भेटी दिली नाही तालुक्यात, कोणतेच विकास कामं केले नाही, ते तालुकाच पूर्ण नाराज आहे ना.
त्याला माहित नाही ना कोण आमदार होते.
बर
कामच केलं नाही ना कोणतं.
बरं बरं.
आरामशीर घरी बसूनच अं, आमदारकी केली समजा, बाकी काय दुसरं.
म्हणजे एकदा निवडून आले की हम्म, बघायची गरजच नाही, कामाचं गरज नाही, काय घेणं नाही.
बस बस, ब- बघा बघायचं कामच नाही. त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं बाबा कदम पाचशे कोटी रुपये निधी आणला शिंदे साहेबापासून.
हम्म, हम्म. बरं बरं.
तर पूर्ण तालुक्यात काम केले.
अच्छा
बऱ्याच ठिकाणी पन्नास पन्नास कोटीचे रोड टाकले. तर
पण आमच्या
अच्छा अच्छा.
पण तिथं पाच पाच कोटीचे बंधारे आहेत, सहा बंधारे मंजूर केले.
गावाला आणखीन पाणी नाही.
तर आमदारानं दहा वर्षात जेवढा निधी खर्च केला नाही त्याच्यापेक्षा चार कितीतरी पट खर्च केला बाबूराव कदमनं, आणि करतील अजून.
बरं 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 बरं. कोणत्याही पदावर नसताना सुद्धा निधी आणला असं म्हणायचं तुमचं.
नसताना केला त्यांनी, नसताना केला. असल्यावर तर तो विषय पुढे राहिला आता, पण नसते वेळेस केला.
बरं बरं. मग गावामध्ये तुमच्या पिण्याच्या पाण्याची सोय आहे का चांगली?
पिण्याची पाण्याची सोय पहिलीच होती, जे वानखेडे साहेब आमदार होते पहिल्या टर्मला, त्याच वेळेस त्यांनी केली.
बरं.
त्याच वेळेस आमच्या इथला रोड मंजूर केला. सहा किलोमीटर हॉस्पिटलचं काम केलं त्यांनी. त्याच्यानंतर आमदार साहेबाकडे आम्ही प- पंचवीस लोक घेऊन गेलो चार वर्षे.
हां.
एक खडकाची ट्रीप टाका म्हणलं तरी टाकली नाही त्यांनी.
म्हणजे एकंदरीत आप- तुम्ही पाठपुरावा कामाच्या पाठपुराव्यासाठी गेलात, पण तुमच्याकडे तिथं जाऊन सुद्धा दुर्लक्ष करण्यात आलं.
बरेच दिवस काय काय नाही, काय हरकत, दुर्लक्ष केलं त्यानं. काही एक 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 ट्रीप सुद्धा टाकली नाही, काही प्रतिसाद दिला नाही, काही प्रतिसाद दिला नाही, असं काही नाही.
म्हणजे तुमच्या एक- एकाही मागणीला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. अच्छा, ठीक. हो, काका बोला, काय म्हणाल तुम्ही पाण्याविषयी काय प्रश्न? हां
पाण्याविषयी आमच्या घर घर मोदीनं हे केलं, पण आणखीन आमच्या नळाला पाणी नाही.
हां
दीड वर्षापासून
रोडं फोडलीत का तुमची?
सग
नाही सांगा, ते दीड वर्षापासून पाणी नाही म्हणून पियाला गावात
आ रोडं फोडून पाईपलाईन आली का गावामध्ये?
हां, पाईपलाईन आली, सगळं आलं, पण आणखीन पाणी नाही.
सगळं आहे पहिले.
घर घर योजना कुठे गेली की?
पाणी नाही. हां, मग अं, कुणाचं नेमकं मत काय तुमचं? महाविकास आघाडीला कुणाला देता?
आता ते विचार करूनच द्यावं लागते आम्हाला.
विचार करून, विचार करून.
हां, अखरीच्या दिवशीपासून काहीच नाही आमचं खरं.
हां हां म्हणजे इथं रातोरात माहोल बदलू शकतो असं म्हणे तुमचं.
हां, बदलू बदलतो आम्ही, तसं काही नाही.
बरं बरं. नमस्कार सर्वांचं, महाराष्ट्र पर्व लाईव्ह सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हदगाव विधानसभेमध्ये हदगाव शहरामध्ये आला आहोत. तर जनतेचा कौल काय आहे आणि कुणाचा वारा आहे हे आपण आज पाहणार आहोत. काका, काय वाटते, कुणाचा वारा आहे आपल्याकडे? काय म्हणते, माधवराव पाटील जोगावकरांचा आहे की बाबुराव पाटील? काय म्हणते हवा? काय म्हणते काका? इकडे विचारूया आपण. काका, काय म्हणते, कुणाचा वारा आहे आपल्याकडे? बाबुराव कदम कोहळीकर. माधवराव पाटील जोगावकर विद्यमान आमदार आहे, त्यांचं नाही काय?
नाही, जास्त लोकसंख्या तेच म्हणाली बाबुराव कदम.
बरं बरं, कोहळीकर साहेबांचं, जोगावकरांचा आहे.
नाही, दिलीप आला राठोडचा सध्या दिलीप आता राठोड जर सगळा ओबीसी जमला आणि एस सी एस टी सगळंच आहे की दिलीप आला राठोड येऊ शकतात, कारण वंचित या वंचित बहुजन आघाडीचं वातावरण दिसायला.
बरं, म्हणजे वंचितचे उमेदवार. वातावरण दिसते समजा.
हो.
तुमचं काय म्हणणं आहे काका?
आमचा इतिहास पण आहे वंचित बहुजन आघाडी दिलीप आला राठोड बहुसंख्य मताने निवडून येऊ शकतात ते.
बरं, दिलीप आला राठोड. म्हणजे इकडे प्रचारासाठी आले होते का ते?
हो, प्रचारासाठी आलेत ना ते, बा- फिरायलेत ना सगळे गाव पुढे पुढे. ओबीसी मतदान त्यानं बरंच हे केलेलं आहे, त्यानं गोळा केलेला आहे, लोकांना समजून सांगायले.
बरं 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 म्हणजे सर्व ओबीसी फॅक्टर एकंदरीत वंचित बहुजन आघाडीला जाईल असं वाटते.
हो, वाटते ना, शंभर टक्के वाटते की आम्हाला.
आणि आपलं मत काय मग वंचित बहुजन आघाडी?
आमचं मत वंचित बहुजन आघाडी.
तुमचं काय मत आहे?
या दोघांचं जे म्हणणं आहे ते माझं म्हणणं आहे.
बरं, सेम वंचित बहुजन आघाडी.
सेम. अध्यक्ष म्हणतील ते खरं. ओके.
एकंदरीत अं, हदगाव शहरामध्ये नेमकं कुणाचं वार आहे? बाबुराव पाटील कोहळीकर आहे की काय आमदार आहेत की काय वंचितचा फॅक्टर चालू आहे इथं, की काय देवसरकरांचा हवा आहे?
सध्या तर असं म्हणा येणार नाही.
हा,
बाबुराव कदम वारं भरपूर आहे आणि माधवराव पाटलाचं वारं खूप आहे.
बर, बाबुराव पाटील यांचा आहे.
हा, बाबुराव पाटलांचं.
आणि आमदार साहेबांचं?
आमदार साहेबाचं आहे.
हा,
दोघाची ठसल चालते एवढं खरं नाही, नक्की आहे पण.
बर, दोघांची टक्कर चालणार आहे समजा.
हा, चालणार आहे.
मेन माधव पाटील जोगावकर आणि बाबुराव दोघांमध्येच लढत आहे समजा.
हा, बाबुराव कदम. हा, दोघं.
वंचितचं काय वार पाहायला मिळतं का इकडे?
वंचितचं तर आहे ते राठोड म्हणून आहे, ते बी बरेच चालतील, पण
हा. आणि स्वराज्य पक्षाचे देवसरकर म्हणून आहे, त्यांचं काही?
त्याचं बी काय तेवढं काय नाही माहीत, पण काय सांगू आता काय.
बर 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 ठीक ठीक आहे. आता वार चालू आहे आपलं.
माधवराव पाटील जवळगावकर, बाबूराव कोहळीकर यांच्या दोघांमध्ये ठसल चालू.
हा. हा. बरं, काय म्हणते, कोणाचं वार येऊ शकते?
वारा आता या दोघांमध्ये काय सांगावं, मग आता दोघांचं चालू
उघड उघड सांगायला लोक घाबरतायत, नेमकं मग आतून एक आणि बाहेरून एक असं काय आहे का?
काय नाही, तसं काय नाही. या दोघांमध्ये एक निघल, या दोघांच चालत मागं पुढे लय फरकात निघणार नाही, चार पाच हजाराच्या फरकात निघेल.
हा. बरं. हा. बर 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 चार पाच हजाराच्या फरकाने समजा दोघांमध्ये लढत चालणार आहे आणि काय आहे ते त्याच्यात निवडणूक होणार आहे.
हो, त्याच्यात.
ठीक. हदगाव विधानसभेमध्ये नेमकं कुणाचं वारा आहे? काका, काय म्हणणं कुणाचं वारा आहे इथं?
कोहळीकर.
जोरात बोला थोडं.
कोहळीकर कोहळीकर.
कोहळीकर साहेबांचा कोणता पक्ष आहे त्यांचा?
जनता शिवसेना.
शिवसेना. अच्छा, मग इथं कोहळीकरांचं जास्तीत जास्त वातावरण आहे का? बरं, आमदार माधवराव जवळकर यांचं काही
आहे पण
कमी शक्यता. आणि वंचितचं किंवा मग देव सरकार जे स्वराज्य पक्षाचे आहे त्यांचं काही?
बाकीचं मग काही नाही.
काय माहिती. फक्त सध्या काय चालू आहे?
हे दोनच.
दोनच, दोघांमध्ये लढत होणार आहे, माधवराव जवळगावकर आणि बाबुराव पाटील.
हा, या दोघात लढत.
बर बर ठीक ठीक.
कोहळीकरच.
हा. कोणाचा हवा कुठे आहे ठीक आहे सध्या?
जास्त करून कोहळीकरचीच आहे, दोघांची बी सामनाच होती.
बर बरं बरं ठीक ठीक. अं, नमस्कार काका. काय हदगाव विधानसभेमध्ये नेमकं कोणाची चर्चा आहे आणि कोणाचा वार आहे?
नमस्कार. बाबुरावचे मत दिसायचे आहेत, मात्र माधवराव पाटील निवडून येणार आहे.
अच्छा, म्हणजे वरवर पाहिलं तर अं, बाबुरावजीची चर्चा आहे, पण आतून सर्व आमदारांकडे.
हा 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 बरोबर. हा, चर्चा आहे. आतून अंतकरणातून जे मतदान टाकणार आहात ते माधवराव पाटलाचे आहेत.
हा. बरं बरं.
एकशे एक टक्का माधवराव पाटील निवडून येणार म्हणजे येणार.
या विधानसभेमध्ये आमदार जवळगावकरांनी कोणकोणती विकास कामं केली आणि कोणती नाही केली?
मग विकास काम बाबुराव नाही केले तरी पण लोक काय वारं बदललं पक्षाकडे पाहून मतदान माधवराव पाटलाला टाकणार आहेत.
बरं बरं.
हो हो.
हा. आणि मग अं, बाबुराव कदम कोहळीकर यांनी पदावर नसतानाही अनेक अं, कोट्यावधींचा निधी आणला, याबद्दल काय म्हणणं आहे?
हा, याबद्दल तर त्याचा भरपूर धन्यवाद करायला म्हणतो, पण थोडी तरी प- पक्षाची चळवळ जरी असली तरी जाणून लोक घेणारे हात काही हो, तरी पण हे याची आरक्षणाचा मुद्दा झाला की नाही त्यावेळेस लोक कदरून गेलेली हात, म्हणून तिकडे थोडे मताला कमी जास्त वळतात लोक सगळे.
बरं. हा हा. असं असं. म्हणजे ला- लाडकी बहीण याचा काही इकडे इफेक्ट पडलाय का?
लाडकी बहीण याचा इफेक्ट पडला, काही लोकांवर पडला, मात्र काही लोकांवर नाही पडला त्याचा.
ही योजना कशी आहे नेमकं लाडकी बहीण?
ही लाडकी बहीण योजना आहे ती आल्याच्या बाद याचा काही भरोसा नाही, पैसे येतील नाही येतील ती, हे काय टिकल म्हणून काही भरोसा नाही.
बरं बरं. आता मग शे- शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव आहे का?
शेतकऱ्याच्या पिकाला अजिबात हमी भाव नाही.
मग
सोयाबीनचे भाव एकोणचाळीसशे झाले, तेलाचा डब्बा तेवीसशेला झाला, तर याच्या आधारावर काय याचे पंधराशे रुपये घेऊन काय करायचं आहे?
हं, हं. हा.
मग त्याच्यासाठी आम्हाला शेतकऱ्याला शेताला हमी भाव पाहिजे.
एक शेतकऱ्याचा शेत मालाला हमी भाव देणारा सरकार कोणतं आहे असं?
आता हमी भाव देणारा काँग्रेसच आहे.
हा, फक्त काँग्रेसच देऊ शकते.
हो, काँग्रेस देऊ शकते, हे देऊ शकत नाहीत भाजपवाले.
बरं बरं.
बोला बोला, काय म्हणे, कुणाची हवा आहे? काय बाबुराव पाटील चौळगावकर आहे की आमदार आहे?
आमच्या इकडे हवा शिंदे.
शिंदे, शिंदे गटाचे बाबुराव पाटील चौळगावकर, आपले बाबुराव पाटील कोहळीकर.
हो, शिंदे. हो, साडेसात. नाही नाही, बाबुराव पाटील, बाबुराव पाटील कोहळीकर, आपलं शिंदे सर.
बरं बरं.
आमच्या इकडे ते जातो साडेसात हजार रुपये.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का तुम्हाला?
हो हो, मिळाले मिळाले. आमच्या सुनबाईलाच भेट माझे भेटले, साडेसात हजार रुपये भेटले.
बरं बरं.
हो हो.
एकंदरीत योजना चांगली आहे याच्या आधारावर तुम्ही बाबुरावजी यांना मतदान करणार आहात काही?
हो, करणार आहोत, करणार आहोत.
बरं बरं, बाबुरावजीला मतदान.
पुढे चाललं, पुढे चालू नाही ते फायदा कराल ना ते काहीतरी.
बरं बरं.
मग ते फायदा करा, आपण बोलाल ना काहीतरी थोडं तरी आपण अं, मतदान दिलं म्हणजे.
त्याने लाडकी बहीण योजना आणली, पण बा शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही असं शेतकरी म्हणतात.
ते काही म्हणतात तर शेतकऱ्याला काय लागलं म्हणायला, पण अं, साडेसात हजार रुपये इतके दिवस कोण्या अं, यानं दिले का कोणाला तरी?
हा, बर.
कोणत्या तरी बाईपत्र पाहिले?
म्हणजे गरीब जनतेला असं सर्वसामान्याला काही दिले नाही समजा, तरी यांनी दिले.
काय दिलं नाही गरीबाला. कोणाला चहा सुद्धा पाजूला का कोणी? एवढाले अं, पोतेच्या पोते भरून आणत गेले, ते दिले का कोणाला तरी? मग बाई एक एका एका घरात अं, तीस तीस हजार रुपये आले आता, आले की नाही मग?
बर बर बर.
हा, मग साडेसात जरी भरलं, परमान जरी भरले.
साडेसात प्रमाण धरलं समजा. ठीक ठीक. काका काय म्हणणे, कुणाचे वार आहे आपल्या इकडं?
बोलले की आता कोणी यायला पाहिजे.
बोला नेते, काय हवा काय म्हणते मतदारसंघामध्ये?
बाबुराव कदम.
कोहळीकर साहेब आणि आमदार जवळकर यांचं काही काहीच नाही.
काहीच नाही.
बरं बरं. विकास कामं कोणी केली जास्त? आमदार स्वतः विद्यमान आमदार होते.
आमदार आमदार नसताना काय की बाबुराव कदमनं बरेच काही या तालुक्यामध्ये बरेच कामं केले.
बरं बरं.
खेड्यापाड्याला रस्ते, अ, डांबरीकरणाचे रस्ते मंजूर करून आणले.
अच्छा.
हो. भरपूर कामं केले.
बरं बरं. एकंदरीत काल अं, खासदार साहेबांची एक अं, हे होती कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये खासदार साहेबांनी असं म्हणले की बाबा अं, बाबुराव कोहळीकर जे आहेत त्यांनी तीन निवडणुका हारले आणि याच्यानंतर बी त्यांना निवडणूक निवडण्यासाठी जो रसद पुरतोय तो पैसा कुठून येतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
चालू खासदार आहेत ना, चालू खासदाराला आहे ना बाबुराव कदमला तिसऱ्या क्रमांकावर ठेवलं होतं, कारण त्या विकासच काही होता ना.
बर
पाच वर्ष आमदार होते, विकासच काही नाही होता.
बर बर. आणि मग अं, आता हदगाव विधानसभेची जनता बाबुराव पाटील कोहळीकर यांना कौल देतील असं तुमचं म्हणणं आहे का?
शंभर टक्के ते, शंभर टक्के.
शंभर टक्के. बाबुराव पाटील जे अं, आमदार आहेत कोळगावकर,
नाही, त्याचा जवळपास जरा लीडर वाटतो.
म्हणजे कसं काम काही नाही का त्यांनी काही?
काम वगैरेचा प्रॉब्लेम नाही,
हा,
पण
पण नेमका हवा कोणाची आहे इकडे, कोणाचा वार आहे?
हवा जवळगावकरांचीच आहे
बरं.
आणि बीजेपीचं वातावरण थोडंसं निगेटिव्ह वाटतं.
बीजेपीचं, बीजेपी मुळे बाबुराव पाटील कोहळीकर मार खातील असं म्हणणं आहे समजा, म्हणजे मतासाठी.
त्याच्यामध्ये तेवढं हे काही नाही, परंतु यांची काही नेटवर्क आहे.
हा हा. कोणाचं?
जवळ काँग्रेसचं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क यांचे नाही आहे
काँग्रेस जो. अच्छा. बरं बरं
आणि नेटवर्क नसल्यामुळं त्यांना त्याच्यामध्ये तेवढं म्हणजे कोऑपरेशन भेटायला पाहिजे, ते कोऑपरेशन दिसत नाही.
बरं बरं बरं. नाही आहे समजा शिंदे गटाकडे किंवा बाबुराव कोहळीकर यांच्याकडे नाही समजा. हं. काका काय म्हणणं आहे तुमचं?
कुणाच?
त्याच्या चालू रूढीमध्ये
हा.
कामाच्या बाबतीमध्ये बाबुराव कोहळीकरांनी जास्त वर्चस्व हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बाबुराव माधवराव पाटील जरी इकडे असले तर कामामध्ये झिरो आहे त्याचं.
बर बर. हा.
प्रत्येक गावाला गेलं तर सगळे दगड खाते, कामामध्ये कोणत्याही फळ नाही.
हा. बर.
सध्या पैशाच्या जोरावर ते तिकीट आणून लोकांना फसवणुकीचे काम करायचे.
कोण करते फसवणुकीचं काम?
माधवराव पाटील कोणाचे काम कागदावर सगळे आहे.
बरं. मग आता आता नेमकं कोहळीकर यांचा वारा आहे असं तुम्हाला वाटतंय का?
कोहळीकराचं जास्तीत जास्त वार आहे.
वारा आहे, पण मागच्या तीन निवडणुकामध्ये ते पराभूत झालेत, याचा काही फरक पडेल का?
ते झाले, त्याचा काही फरक पडणार नाही. ते श- शंभर टक्के निवडून येणार होते ते.
बर.
सध्या काँग्रेसचे जरी करता कार्यकर्ते त्याच्यासोबत असतील तरी काँग्रेसचे कार्यकर्ते तात्पुरते कामापुरते आहेत पैसे घेऊन, तोपर्यंत त्याच्याशिवाय
हा. बरं बरं. म्हणजे काँग्रेसच्या विद्यमान आमदारांना कोणताही विकास कामे केली नाही का?
विकास केलेला नाही.
कामे? हा.
सगळे खोटे कामाच्या नारळ फोडायचे काम केले, कामामध्ये झिरो केले, कोणते काम विकास केले नाही. फक्त आश्वासन द्यायचे आणि निघून जायचे.
हा हा. बरं. ग्रामीण भागामध्ये विकास गंगा पोहोचलीच नाही असं काही जणांचं म्हणणं आहे, याबद्दल काय?
ग्रामीण भागामध्ये आश्वासन फक्त आहेत.
हा.
दुसऱ्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांना निधी घ्यायची, टक्केवारी घ्यायची आणि त्या त्या लोकांपर्यंत आपण जे सत्यवादी लोक आहेत त्याची चांगली चांगली लोक त्याला फळ द्यायचे नाही त्यांना, अशी ठरवी द्यायची.
हा. बरं. हा हा. अच्छा. कोणतं गाव आपलं?
हडप शेषराव नारायण वाटोर हडप.
हरडप. बरं बरं. वाटत त्यांचा वारा आहे समजा कधी. कुणाचा वारा आहे आपल्या इकडे काय?
हॅलो, आपल्या इकडे बाबुराव पाटील, बाबुराव पाटील, हदगाव, वार्ड नंबर एक.
हा, जोरात बोल. हा, शहरात काय चालू आहे? कोणतं गाव तुमचं? हदगाव. हा. कुणाचं वारं नेमकं कुणाचं? बाबुरावांचे आहे, आमदारांचं आहे?
बाबुराव कदम, बाबुराव कदम.
हवा इकडं.
सध्या तर चौऱ्याऐंशी हदगाव हिमायतनगर विधानसभामध्ये माधवराव पाटील जवळगावकर आणि बाबूरावजी पाटील कदम कोहळीकर यांच्या दोघात कट्टर लढत होणार आहे.
बरं. हा हा. हा.
तर बाजीराव आपलं माधवराव माधवरावपेक्षा बाबूरावजी पाटील हे शंभर टक्के निवडून येण्याची अपेक्षा पण बाळगतो आणि येतील पण, कारण की जनतेचा त्यांना भरपूर प्रतिसाद मिळत आहे.
बरं.
तरी सर्वसामान्याच्या विकासासाठी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये समजा जर बाबूरावजी काम करत असतील तर सर्व मतदारसंघातील लोकांचा प्रतिसाद हा बाबूराव कदम पाटलाला मिळेल अशी अपेक्षा बाळगतो.
हा.
आणि
इथं मनोज जरांगे फॅक्टर म्हणजे मराठा आरक्षणाबाबतचा मुद्दा आहे, तो त्याचा काही फरक पडेल का मतदानामध्ये?
मराठा आरक्षणाबाबतचा फरक पडू शकतो, पण विषय असा आहे की
मराठाचं जे मतदान आहे सरळ सरळ कोणाच्या पार्ट्यात जाईल?
मतदानाचा म्हणजे मराठा समाजाचा मतदान तर शंभर टक्के बाबूरावजी कदम साहेबाला होईल अशी अपेक्षा बाळगतो, कारण की धडपडीचा जे कार्यकर्ता आहे तर बाबूराव कदम शिवाय समजा कोणी काम करू शकत नाही.
बरं. बरं.
आणि तालुक्यात सर्वांगीण विकास म्हणजे सत्तेत असलेल्या लोकांपेक्षा
हा.
सत्तेत नसून सुद्धा बराच काही विकास त्यांनी केलेला आहे.
बरं.
आणि आणखीन विकसित समजा चौऱ्याऐंशी हदगाव हिमायत सभा हिमायतनगर सभा मतदारसंघामध्ये भरपूर काही विकास होईल आणि काही आश्वासन असे दिलेले आहेत ते आश्वासन पूर्णपणे आपल्या मतदारसंघाच्या फायद्यासाठी शंभर टक्के ठरणार आहे.
हो. बरं, एकंदरीत बाबुरावजींची हवा आहे असं म्हणायचं तुमचं?
एकंदरीत म्हणजे शंभर टक्के बाबूराव पाटील हे विजय होण्याची शक्यता आहे आणि लोक त्यांना भरपूर प्रतिसाद देतील.
बर. बाबुराव पाटील कोहळीकर की आमदार पाटील?
बाबुराव पाटील कोहळीकर.
बरं, विद्यमान आमदारांनी काही विकास कामे केली की नाही विधानसभेमध्ये?
नाही, केले असतील ना, भरपूर केले असतील.
बरं.
पण अं, आता सध्या महायुतीचं सरकार असल्यामुळं आणि इकडं बाबुरावजीने ब- बरेचसे कामं केल्यामुळं बाबुराव कदम कोहळीकर यांना बहुमताने
हा. बरं. त्यांचं मत तुमचं म्हणणं काय आहे भैया, कुणाचा हवा?
बाबुराव पाटील, बाबुराव पाटील.